नमस्कार. अजित पवारांनी वेगळीच असंगाशी संगत केली आहे, आम्हाला धोका दिला: रावसाहेब दानवे वक्तव्य. लोकमतला अजित पवार गटामुळे महाराष्ट्रात भाजप-शिवसेनेला नुकसान झाल्याची टीका केली जात आहे. यामुळे महायुती लोकसभेचा निकाल लागल्यापासूनच फटाके फुटत लागले आहे. अनेकदा भाजप आणि शिवसेना नेत्यांनी अजित पवारांसोबत नको अशी उघड भूमिका घेतली आहे. असे असताना अजित पवार सोबत असल्याने नुकसान झाले या प्रश्नावर माजी खासदार रावसाहेब दानवे यांनी प्रतिक्रिया दिली. अजित पवार तुमच्यासोबत असल्याने तुमचे नुकसान झाले का, असा प्रश्न मला विचारण्यात आला होता. यावर मी उत्तर दिले की अजित पवार आमच्यासोबत आले आमचे नुकसान झाले नाही. पण दोन हजार एकोणीसला विधानसभेच्या ज्या निवडणुका झाल्या त्यावेळी अजित पवार विरोधकांसोबत गेले, आमचे नुकसान झाले, दानवे हे म्हटले आहे. दोन हजार एकोणीसमध्ये भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना एकत्र लढली. लोक आम्हाला बोलले की तुम्ही पुन्हा एकदा सरकार बनवा. बाळासाहेब ठाकरेंनी कधीही काँग्रेसशी युती केली नाही. सत्तेच्या लालटेपोटी उद्धव ठाकरे यांनी काँग्रेस राष्ट्रवादीसोबत गेले. त्यामुळे आमचे सरकार बनू शकले नाही आणि आमचे नुकसान झाले, असे दानवे म्हणाले. याबरोबरच यावेळी अजित पवारांनी वेगळीच असंगाशी संगत केली की आम्हाला धोका दिला, त्यामुळे आमचे नुकसान झाल्यात दानवे यांनी स्पष्ट केले की यापूर्वी दानवे अजित पवारांना टीका केली आहे. पहाटे शपथविधी घेऊन अजित पवार यांनी स्वार्थीपणा केला. आमच्यासोबत गणिते जुळली नाही म्हणून पुन्हा त्यांनी काँग्रेस आणि शिवसेनेसोबत हातमिळवणी केली, अशी टीका दोन हजार तेवीसमध्ये दानवे यांनी केली होती. नवीन घडामोडी अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.